राधे राधे ब्युटिफुल सोल्स. आजचा दिवस म्हणजे गुरुपौर्णिमा. गुरूंना धन्यवाद देण्यासाठी आणि त्यांची कृपा अनुभवण्यासाठी खास दिवस आहे. आजच्या दिवशी आपण एक खास ध्यान करणार आहोत, एक स्पेशल गायडेड मेडिटेशन, ज्यामध्ये तुम्ही तुमच्या गुरूंचा प्रेझेन्स अनुभवू शकाल. आजचा दिवस खूप खास आहे. याची सुरुवात आपण एका प्रार्थनेने करूया. ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तुम्ही हे ध्यान आज करत असाल स्पेशली गुरुपौर्णिमे दिवशी, तर हा निव्वळ एक योगायोग नाही, कारण तुमचे गुरु तुम्हाला या क्षणाकडे घेऊन आले आहेत. त्यांनी तुमच्या अंतःकरणाला हाक दिली आहे. हे ध्यान म्हणजे त्यांचा कृपाप्रसाद आहे. चला तर मग सुरुवात करूया. एक शांत जागी रिलॅक्स स्टेटमध्ये बसावे. जर कम्फर्टेबल असेल तर झोपूनही तुम्ही करू शकता. एक शांत सुरक्षित जागी बसा. शरीर रिलॅक्स करा, खांदे सैल करा आणि अलगद डोळे मिटा. एक दीर्घ श्वास घ्या आणि हळुवारपणे सोडा. पुन्हा एकदा एक दीर्घ श्वास घ्या आणि हळुवारपणे सोडा. आत येणाऱ्या श्वासासह तुमच्या गुरूंची कृपा तुम्ही अनुभवत आहात. सर्व शरीराला शांती आणि मनाला शांती लाभत आहे. बाहेर जाणाऱ्या श्वासासोबत शरीरातील सर्व निगेटिव्हिटी, आत्म्यातील सर्व निगेटिव्हिटी, पेन आणि दुःख बाहेर पडत आहे, याचा अनुभव घ्या. आता तुमचे शरीर आणि मन अगदी हलकं होत आहे, शांत होत आहे.
आता डोळ्यांसमोर आपल्या गुरूंची प्रतिमा आणा. तुमचे गुरु कोणीही असो, साईबाबा, स्वामी समर्थ, काशीनाथ महाराज, दत्तात्रय महाराज, गजानन महाराज, रामदास स्वामी किंवा काही दिव्य आत्मे, जे कोणी तुमचे गुरु आहेत त्यांची प्रतिमा तुमच्या डोळ्यांसमोर आणा. मनात हळूच म्हणा, प्रार्थना करा, हे गुरुदेव, आज केवळ दर्शन नाही, तुमचा स्पर्श, तुमची कृपा माझ्या हृदयात अनुभवायची आहे. कृपा करा गुरुवर, माझ्या अंतर्मनात या. आता इमॅजिन करा की तुम्ही एका सुंदर, शांत आणि निसर्गरम्य जागी आहात. ती जागा काहीही असू शकते, एखादा वाळवंट किंवा आकाश किंवा एखादी बाग. तिथे तुम्हाला पक्ष्यांचे आवाज ऐकू येत आहेत, मंद वारा आणि आकाशातून एक शुभ्र प्रकाश तुमच्यावर पडतोय. तुमचे डोळे मिटलेले आहेत, हात जोडलेले आहेत आणि तुम्ही हळूच गुडघ्यावर बसता. आणि तेव्हा एक पवित्र हात, एक उज्ज्वल हात तुमच्या डोक्यावर हलकासा स्पर्श करतो. त्या स्पर्शातून प्रेम, शक्ती आणि सुरक्षा वाहू लागते. तुम्ही डोळे उघडता, तुमच्या समोर तुमच्या गुरूंचे पावन चरण आहेत.
तुम्ही ते स्पर्श करता आणि त्या क्षणी तुमच्या डोळ्यांतून भक्तीचे अश्रू वाहू लागतात. ते धन्य अश्रू आहेत गुरूंच्या कृपेमुळे आलेले. तुम्ही वर पाहता, गुरूंचा चेहरा तेजस्वी आहे, शांत आहे आणि प्रेमाने भरलेला आहे. ते तुमच्याकडे स्मित हास्याने पाहत आहेत आणि तुम्हाला आशीर्वाद देत आहेत. तुमचं पूर्ण शरीर, मन आणि आत्मा फक्त एक भावना अनुभवतो. धन्य आहे मी गुरुदेव, धन्य आहे. आता ही प्रतिमा हळूहळू विरते, पण ती भावना, ती ऊर्जा तुमच्यावर तशीच राहते. तुम्ही अजूनही ती ऊर्जा फील करू शकता. आता काही क्षण तुम्ही शांत बसू इच्छिता या ऊर्जेसोबत. थोडा वेळ शांत बसा. काही विचार नको, काही मागणं नको, फक्त गुरूंची अनुभूती अनुभवावी. फक्त स्थिरता, मनाची स्थिरता. आता हळूवारपणे आपल्या पायाची आणि हाताची बोटे हलवा, पाय हलवा. एक दीर्घ श्वास घ्या आणि जेव्हा तयार असाल तेव्हा तुम्ही तुमचे डोळे उघडू शकता. तुमचा अनुभव कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा आणि इतर गुरुभक्तांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. यामध्ये मला तुमची मदत हवी आहे. गुरूंची कृपा अशीच तुमच्यावर बरसत राहावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना. ओम साईराम.